राम राम शेतकरी मित्रांनो, पाहुयात सोलापूर, पुणे गुलटेकडी, मुंबई, बेंगलोर व चेन्नई येथील आजचे म्हणजे दिनांक 28 जानेवारी 2025चे कांदा बाजार भाव. चला तर मित्रांनो, जाणून घेऊयात कोणत्या मार्केटमध्ये आज कांदा भावाची आवकेची परिस्थिती नेमकी कशी आहे. तर सुरुवात करूयात सोलापूर येथून. सोलापूर येथे आज 275 कांदा गाड्यांची आवक ही दाखल झालेली आहे. सोलापूर येथे कांद्याचे बाजारभाव क्वालिटीनुसार 500 रुपयापासून 2800 रुपये क्विंटलपर्यंत कांदे आज सोलापूर येथे विकलेले आहेत. सोलापूर येथे कांद्याचे बाजारभाव आज कमी झालेले दिसून येत आहेत. तर पुणे गुलटेकडी येथे 15,948 क्विंटल कांद्याची आवक आज झाली होती. पुणे गुलटेकडी येथे 1500 रुपयापासून 2800 रुपये क्विंटलपर्यंत क्वालिटीनुसार कांद्याला बाजारभाव पुणे गुलटेकडी येथे निघालेले आहेत. तर सर्वसाधारण कांद्याचे दर 2150 रुपये क्विंटलपर्यंत सरासरी कांदे आज पुणे गुलटेकडी येथे विकलेले आहेत. तर मुंबई येथे 116 गाड्यांची आवक आज आली होती. मुंबई येथे नारियल साईज कांदे 3000 रुपयापासून 3200 रुपये क्विंटलपर्यंत विकले. तर मोठे साईज कांदे 2500 ते 2900 रुपये क्विंटलपर्यंत विकले. मिडियम कांदे 2300 2400 रुपये क्विंटलपर्यंत विकले. चांगले ठीकठाक कांदे 2000 ते 2200 रुपये क्विंटलपर्यंत विकले. गोल्ड 1600 2000 रुपये क्विंटलपर्यंत विकला. तर सफेद कांदे 2000 रुपयापासून 2700 रुपये क्विंटलपर्यंत आज मुंबई येथे विकले आहेत. तर बेंगलोर येथे आज टोटल 61,945 गोण्यांची आवक आली होती. कर्नाटकाचा गरवा कलर कांदा 3500 3600 रुपये क्विंटलपर्यंत विकला. महाराष्ट्रातील फुल बिग साईज कांदा 3300 3400 रुपये क्विंटलपर्यंत विकला. तर बिग साईज कांदा 3000 ते 3200 रुपये क्विंटलपर्यंत विकला. मिडियम कांदा 2400 2600 रुपये क्विंटलपर्यंत आज महाराष्ट्रातील कांद्याला बेंगलोर येथे बाजारभाव निघाले आहेत. तर गरवा सोलापूर एरियातला कांदा बेस्ट कांदा 2800 3200 रुपये क्विंटलपर्यंत विकला. कच्चा कांदा 2000 ते 2600 रुपये क्विंटलपर्यंत विकला. लाल कांदा 2400 2600 रुपये क्विंटलपर्यंत विकला. तर चेन्नई येथे आज मिडियम कांदे 2400 ते 2600 रुपये क्विंटलपर्यंत विकले. तर जास्तीत जास्त फुल बिग साईज कांदे 3000 रुपयापासून 3400 रुपये क्विंटलपर्यंत आज चेन्नई येथे विकलेले आहेत. तर आंध्र प्रदेश.